आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चाकूर येथील पोद्दार जम्बो किड स्कूलला भेट द्या ईवाय एफ एस पॅटर्न अंतर्गत प्री प्रायमरी स्कूल प्लेग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी अनुभवी उच्च शिक्षित टीचर पोद्दार जम्बो किड स्कूलमध्ये कम्युनिकेशन अँड लँग्वेज डेव्हलपमेंट सोशल पर्सनल अँड इमोशनल डेव्हलपमेंट फिजिकल डेव्हलपमेंट लिटरसी डेव्हलपमेंट मॅथमॅटिक्स अंडरस्टँडिंग द वर्ल्ड एक्सप्रेसिव्ह आर्ट अँड डिझाईन कोडिंग अँड रोबोटिक्स स्मार्ट कार्ड मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राउंड फील्ड व्हिजिट वार्षिक स्नेहसंमेलन ए सी क्लासरूम ईव्हीएम मॅट्स मुलांसाठी बस सेवा उपलब्ध आमचा पत्ता पोद्दार जंबो किड्स फर्स्ट फ्लोअर एम एच सतरा क्लब साकुरी मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न एक पंच्याण्णव शहात्तर त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस नमस्कार मी किरण वाबळे आपण आहोत राहता शहरातील कात नदीमध्ये कात नदीमध्ये काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास इथं असलेले जे सरपण आहे काटवण आहे या काठवणला आग लागली आणि या आगीचं वा रुद्ररूप या ठिकाणी आगीने धारण केलं या ठिकाणी शेजारी बघितलं आपण टॉवर आहे या टॉवरच्या खाली जनरेटर आहे त्या ठिकाणी डिझेल आहे लोकवस्ती आहे या ठिकाणी असलेलं कॉम्प्लेक्स आहे या कॉम्प्लेक्सलाही त्या ठिकाणी रात्री आग लागायची शक्यता होती मात्र मुख्याधिकारी लोंडे साहेबांनी ताबडतोब आपली अग्निशामक रिपेरिंगला गेली आहे आणि शिर्डीच्या अग्निशामक पथका पाचारण केलं आणि त्यानंतर ही आग आटोक्यात आली मात्र या ठिकाणी इतकी मोठी घटना घडली असती याला जबाबदार नेमकं कोण आपण जर बघितलं या कातनाला अतिशय अनेक दिवसापासून घाण होता आता हा काही मान्यवरांनी स्वच्छ करण्याचा त्यांचा निर्धार या ठिकाणी घेतलेला आहे हा लवकरात लवकर स्वच्छही होईल मात्र नागरिकांनी आपण कचरा करू नये या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे तीन मे रोजी राहता शहरात नगर मनमाड रोड लगत असलेल्या कातनाल्यात असलेल्या लाकूड कचऱ्याला मोठी आग लागली या आगीनं मोठं रुद्ररूप धारण केलं होतं या आगीला पाहण्यासाठी नागरिकांनी पुलावर मोठी गर्दी केली होती राहता शहरातील कातनाला नदीत काल सायंकाळी साडेसातच्या आग या आगीचे मोठमोठे लोळ दुरूनच दिसत होते कातनदी जवळ असलेले डॉक्टर गाडेकर यांच्या कॉम्प्लेक्सलाही आग लागली असती तसेच मोबाईल टॉवर त्याजवळ असलेले जनरेटर लोकवस्ती घरे यांनाही आग लागून मोठी घटना घडली असती राहता नगर परिषदेचे अग्निशमन वाहन तांत्रिक दुरुस्तीसाठी सोलापूर येथे गेल्या असल्या कारणानं मुख्याधिकारी वैभव लोंडे यांच्या आदेशानं अशोक साठे यांनी शिर्डी येथील अग्निशमन विभागाला तात्काळ बोलावून या आगीवर नियंत्रण आणलं आपल्या स्वप्नातील घर साई डेव्हलपर्स चे चौथी एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉट लगत वृक्षारोपण एम एसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणार एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्ला